त्या ST बसेसचा ब्रेक फेल झाला. सुदैवानं तिथं जीवितहानी झाली नाही. त्याची कारणं काय आहेत की लोकांना का त्रास तुमचा आणि तुमच्या आगारामध्ये आलेल्या नवीन बसेस किती आहेत, आम्हाला त्याची माहिती द्या. आम्ही पत्रकारांना सोबत साहेब, माझा ऐकून घ्या.
एक विषय तुम्हाला मी
आम्ही शिवसेना म्हणून आज आंदोलन पण करू शकलो असतो, पण आज तुम्हाला मी मागण्या द्यायला आलो आणि सगळ्या शिष्टमंडळ म्हणून आम्ही भेटायला आलो. शहर प्रमुख आहेत, उपशहर प्रमुख आहेत, उपतालुका प्रमुख आहे, मी तालुका प्रमुख. आमची मागणी तुमच्याकडे एवढीच आहे की प्रवासी तुमच्याकडं भरपूर आहेत, पण गाड्या तुमच्याकडे नाही. आणि ज्या गाड्या आहेत त्या गाडींचं डेटबार झालेल्या सगळ्या गाड्या आहेत. जी गाडी आज प्रवासाला चालू शकत नाही, कालची गाडी जी ब्रेक फेल झाली, ती गाडी तुमची गाडी प्रवास करण्यायोग्य होती का? त्या गाडीचं मुदत संपलेली कधी आहे? शासन 15 वर्ष झालेल्या गाड्या जी प्रायव्हेट वाहनं आहेत त्यांना स्क्रॅप करा म्हणून आदेश काढलेला असताना ST महामंडळ 20-20 वर्षाच्या गाड्या का वापरायला लागले? आणि 2012 पासून आज 2024 एकही बस या आगारामध्ये दाखल झाली नाही. नवीन बसेस का येत नाही? याच्या पाठीमागे कारण काय आहे? तुम्ही मॅनेजर म्हणून तुमचं काम तुम्ही करायला लागलाय का नाही? तुम्ही इथून माहिती पाठवायला पाहिजे. इथं विद्यार्थ्यांचे गडहिंग्लज शहर हे एवढं मोठं व्यापक झालेलं आहे की आजूबाजूच्या खेड्यामध्ये सर्व येणारी मुलं, कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, महाविद्यालय असतील, ही सगळी गडहिंग्लज शहरात आहे आणि आजूबाजूच्या खेड्यामधनं येणाऱ्या मुलांचा ओघ भरपूर आहे. तर ST बसेसशिवाय दुसरा पर्याय नाही त्यांच्यात, कारण खाजगी वाहनं घेऊन येणं म्हणजे आज एवढं सोपं राहिलेलं नाही. तर तुमच्या बसेसचं जर ब्रेक फेल होत असतील आणि उद्या प्रवासी तुमच्याकडे कुठल्या विश्वासाने त्या बसमध्ये बसणार? तुम्ही का तुमच्या बसेसवर नियंत्रण ठेवत नाही? कालच्या गाडीचं मला डिटेल द्या. तुम्ही काल ही गाडी सर्व्हिसिंग केली होती आणि प्रवासात योग्य होती म्हणून.
तुम्हाला त्याची डिटेल देतो. गाडी पूर्णपणे तिथे द्या त्याची गाडी माझ्या गाड्या सगळ्या 15 लाखाच्या आतल्या गाड्या आहेत. कुठल्याही 15 लाखाची गाडी, आमचा STचा नियम आहे, 15 लाख 15 किलोमीटर 15 वर्ष गाडी झाली की ती स्क्रॅप होते.
आज 2012 पासून साहेब, 2012च्या अगोदर एक बस फक्त आलेली, त्याच्यानंतर तुमच्याकडे आज बसेसच नाही, नवीन एकही बस नाही.
माझ्याकडे
नवीन खरेदी
आम्ही पूर्ण माहिती घेऊन बोलायला लागलोय. तुमच्याकडे बस नसेल तर तुम्ही वापरली कशी 15 लाखाच्या पर्यंत?
आता मी पहिलं तुम्हाला जी कालची एक घटना झाली त्याच्याविषयी तुम्हाला मी सविस्तर सांगतो. काल जी झाली आपल्या इथं भडगाव रोडला झाली, तिथे ते टेम्पोवाला अचानक एकदम पुढं समोर आला. त्यामुळे ते काय झालं, ते ते हुक आमच्या गाडीच्या एक गाडी बाजूला ट्रॅफिक जाम होते, त्यामुळे ती गाडी थोडीशी बाजू घेताना वरचा हुक जी आहे ती वरच्या काचापेक्षा त्यांचा लागला. त्यामुळे सतत ती गाडी ती काच आमची हे फुटली. पण यामध्ये कुठल्याही प्रकारचा ब्रेक फेल झालेला नाही.
पण साहेब, ज्यावेळेला तुम्ही म्हणताय हुक अडकला आणि काच फुटली गेली, त्यावेळेला तुमच्या गाडीचा ब्रेक तर लागायला पाहिजे होता.
हो.
ब्रेक फेल झाला असता, ब्रेक नसता तर ती गाडी तुमची जागच्याला थांबली असती. ती गाडी तुमची काच तोडून दुसऱ्या गाडी वाहनांना ढकलायला गेली.
दुसऱ्या कुठल्या गेली नाही.
ते त्यामुळे ब्रेक फेल झाला म्हणून तुमच्या ड्रायव्हरनं त्यावेळेला तिथं सांगितलं.
जे जे दुसऱ्या गाडीला ती दुसरी गाडी जाऊन थकली. जे ज्यांनी वळला होता त्याला कुठली गाडी दिसलेली नाही.
त्या गाडीचं सर्व्हिसिंग कधी केलेलं होतं? तुमची कालची गाडी होती.
हो, ती सर्व्हिसिंग आहे.
त्या गाडीचा नंबर आणि अपडेट आहे का मागून घ्या.
आहे.
तुम्ही साहेब ST डेपोला पांघरून घालण्याचा प्रयत्न.